जय बाळूमामा. Tanu's Kitchenवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक छोटीशी रेसिपी करणार आहे, अरबी. याला मराठीमध्ये पण अरबीच बोललं जातं आहे. छोटीशी रेसिपी. आपण आता याला कुकरला लावणार आहोत आणि तीन शिट्या नाही तर 2 शिट्या दिल्या तर आता स्वच्छ आपण हे पाण्यामध्ये धुवून घ्यायची, माती पूर्ण काढून घ्यायची. नंतर आपण कुकरला लावायचं. 3 शिट्या कुकरला द्यायच्या. 3 दिल्या तरी चालेल, 2 दिल्या तरी चालेल, दोन्हीमध्ये पण छान होते. म्हणजे केव्हा केव्हा जास्त हे असलं तर ते दोन्हीमध्ये होत नाही, त्याच्यामुळे आपण 3च शिट्या द्यायचे त्याला, म्हणजे आपलं व्यवस्थित. पण हे काळं काळं आहे ते त्याचं हे आहे, माती असेल ते आपण हाताने चोळून चांगलं धुवून घ्यायचं, नंतर आपण कुकरला लावायचं आहे. ही बघा, ही जी माती काय काय कसं वाईट वाईट दिसतात, मग त्याच्यावरती सालपाट आहे ते आता आपण नाही काढायची. उकडून झाल्यानंतर आपण हे करा, उकडताना आपण लिंबू थोडा पिळायचा, नंतर चिंच टाकायची. नंतर काही काही कोकम टाकतात, मी नाही कोकम वापरत, मी चिंच वापरते. नंतर लिंबू एक अर्धा लिंबू नंतर अशी कापून त्याच्यामध्ये टाकते ज्यावेळेला आपण कुकरला लावून घेतो त्यावेळेला. आणि असं खायचं असलं तर लहान मुलासाठी छान असते ते. असं काढायचं आपण नमक मीठ टाकायचं त्याच्यामध्ये, नमक नंतर मीठ असं दोन्ही पण बोलू शकतो टाकायचं. हे आता आपण बघा, हे पाणी बघा मातीचं निघालं. हे आता आपण स्वच्छ धुवून घेतले. आता आपण याला कुकरला लावून देऊया 3 शिट्ट्यासाठी. अरबी आपली उकडून झालेली आहे. आता आपण हे सोलून घ्यायचे व्यवस्थित, चांगले शिजलेले आहे. आता आपण छानपैकी असं सोलून घेऊया. सोलल्यानंतर आतमध्ये ते वाईट वाईट आहे, थोडं भेंडीसारखं थोडं हे असते ते गिळे असं गिळे गिळे थोडं. हे सोलल्यावर आपल्याला असे दिसते. कुकरला 3 शिट्टे दिल्यात ना. हे आता आपले सोलून झालेले आहे. एवढे सोलून निघाले काय त्यातलं म्हणजे खराब पण निघतात, व्यवस्थित आपण बघून घ्यायचे. आता आपण लसूण अद्रकची पेस्ट, चवीनुसार आपण नमक घालायचं आहे. सगळे मसाले एकत्र करायचे आता. धनिया पावडर, गरम मसाला, हल्दी पावडर, आणि हा लाल मसाला. जसं आपल्याला तिखट पाहिजे त्या पद्धतीने आपण टाकायचं. आपण मच्छीला कसं बनवतो अशा प्रकारे बनवायचं. आपण आता आपले मसाले झाले, आता हे एकत्र करायचे असे. नमक पण आपण टाकलेलं आहे.
आपण हे मिक्स करून नंतर आपण हे त्याच्यामध्ये पूर्ण त्याला व्यवस्थित असं त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं छानपैकी असं. त्याला व्यवस्थित नमक लागायला पाहिजे, सगळे मसाले वगैरे मिळाले. ठेवायचं नाही आपण त्याला हे करून मसाले लावून, फक्त व्यवस्थित मसाले लागायला पाहिजे त्याला असे असे. ते आपले झाले. आता मसाले आपले लागले. आता आपण दोन्ही हाताच्या मध्ये असे त्याला छानपैकी त्याचं वडीसारखं बनवून घ्यायचं असं. दोन्ही हातामध्ये प्रेस करायचं असं छानपैकी ते प्रेस होत आहे. तर आपण प्रेस करून घेतलेलं आहे, सगळं प्रेस झालेलं आहे. बटाट्यासारखंच म्हणजे ते असतं एक प्रकार. आता आपण हा रवा घेतलेला आहे. आता आपण रव्यामध्ये जसं आपण मच्छी फ्रायसाठी कसं करतो आपण, तसं आपण आता याला रव्यामध्ये छानपैकी असं लावून घ्यायचं त्याला, आणि त्याच्यामध्ये बुडवून घ्यायचं म्हणा का लावून घ्यायचं म्हणा, असं व्यवस्थित. नंतर आपण फ्राय करायचं आहे. तळून तेलामध्ये घेतलं तरी काही हरकत नाही, फ्राय करायचं आपण. मी फ्राय करणार आहे, तुम्ही पण आता करून बघा. आपण आता छानपैकी असा रवा लावून घेतलेला आहे. आता तवा तापलेला आहे. मी काय साध्याच तव्यावर चपातीच्या बनवते, तळणार आहे आता, कारण गरम आहे त्याच्यावर मी करणार आहे. पण फ्राय करणार आहोत, तळून नाही घेणार आहोत. गॅस स्लो ठेवायचा. आपण रवा लागणार आहे, त्याच्यामुळे चिपकण्याची भीती नाही आहे, चिपकणार नाही. एक 10 मिनटं आपण फ्राय करायचं आहे.
आता आपली रेसिपी पूर्ण झाली. आपले 10 मिनिटामध्ये एकदम व्यवस्थित झालेलं आहे. कलर पण खूप छान आलेला आहे. आता आपण बंद करणार आहोत गॅस. अरबीच्या वड्या आता आपल्या फ्राय करून झालेल्या आहेत. शेजवान चटणीबरोबर आता आपण खाऊ शकता, जेवणासंग पण खाऊ शकता, चपातीबरोबर पण खाऊ शकता. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय बाळूमामा.